तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढा लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कालपासून प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. कालच त्यांनी करमाळा तालुक्याचा गावभेट दौरा केला. भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपकडून उमेदवारी दिल्यानंतर नाराज झालेले मोहिते पाटील यांनी थेट प्रचारास सुरुवात केली. आज आपल्या सहकार्यासोबतच कुटुंबातील सदस्य सोबत घेऊन दौऱ्याला सुरुवात केली आहे. स्वतः धैर्यशील मोहिते पाटील हे आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करणाऱ्या शिवसेनेच्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्या बालेकिल्ल्यात सांगोला दौऱ्यावर आहेत. सांगोला तालुक्यातील वासूद, जवळा, घेरडी, पार, डिकसळ, हांगिरगे, वाणी चिंचाळे, वाकी, आलेगाव, मेडशिंगी, वाढेगाव या गावांचा दौरा करून रात्री सांगोला शहरात परत भेट देणार आहेत. बुधवारी धैर्यशील यांच्या पत्नी शीतलादेवी मोहिते पाटील या करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील कोंढार चिंचोली, कात्रज टाकळी, कुंभारगाव, सावेडी, दिवेगव्हाण, राजुरी पोंधवडी, विहाळ आणि कोर्टी या गावातील विविध मंदिरात जाणार असून येथे त्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू शिवतेजसिंह मोहिते पाटील हे गुरुवारी माढा तालुक्यातील वाकाव, माढा, उंदरगाव, कापसेवाडी, मानेगाव, धानोरे आणि कुर्डुवाडी या गावांचा दौरा करणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुटुंबातील सदस्य सोबत घेऊन प्रचाराला सुरुवात केली असली तरी भाजप उमेदवार बदलणार की मोहिते पाटील हाती तुतारी घेणार याकडे माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.